एकच वादा, एकच वादा, हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा.
करण दादा, करण दादा, करण दादा जैसा हो. अयो अयो, लय पडलो रे सरपंच, पडले.
सरपंच तुम्ही बसा ना.
अयो,
अयो सरपंच पडले पडले. हात द्या सरपंच, हात द्या, हात द्या. टाकलं नाही सरपंच.
सात काय देऊ, लय पडलोय सर. सरपंच लय पडले, आम्ही चाललो.
बसा बसा
अयो, लय पडलोय आम्ही आता.
बसा सरपंच.
सरपंच लय पडले आता तुमच्या घरी, लय लागले. का ठेवला तुम्ही मधी?
तुम्ही काय डोळे दाखवून चालले होते का सरपंच?
नाही.
अहो सरपंच लेकरू आहे हो ही, ह्याला काय कळतंय? ठेवला असं खेळता खेळता मधी.
लेकरू लय कोणाचं तुमचं?
हा ना सरपंच, कस काय येणं झालं आज इकडं?
काम होत.
रस्ता चुकला काय?
नाही, तुमच्याकडेच तुमच्याकडेच काम होत.
अयो आमच्याकडं का
आमच्याकडं?
हा.
सरपंच? आम्ही काय गावात खोड्या माड्या केला नाही बर का.
तसं नाही,
मग कसं?
मग कसं?
माझं दुसरं काम होत.
दुसरं का? सरपंच पैसे बिशे मागायचे असले तर मागू नका बरं का, आत्ताच सांगते.
नाही नाही, ती नाही.
मग कोणतं?
दारवण.
हा. पैशाचं काम असलं तर दार उघडं आहे.
सरपंच तुम्हाला चहा पाणी काय हवंय का?
कॉफी.
तुमच्या बापाने केलं का?
सरपंच तुम्हाला कॉफी दिली असते बरं का, पण आहे ना दूध नाही आमच्या घरी. कालच तुमच्या घरी तुमच्या बायकोकडे साखर मागायला गेलो तर त्या तिने मला हाकलून लावलं.
त्यांनी हाकलून लावलं.
असं कडं पद्धत असते का हो सरपंच, सांगा बरं तुम्ही.
तिला घरी जाऊन मी हाणतो आता, पण तसं नका बोलू तुम्ही.
बरं बरं, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, आम्ही तुमचंच ऐकतोय फक्त सरपंच.
बरं बरं.
बरं सरपंच, काय काम काढलं आमच्याकडं आज?
आलतो आम्ही असंच.
असंच कसं, काहीतरी काम असल्याशिवाय कशाला येतात तुम्ही आमच्या गरिबांकडं?
आता निवडणूक सु सुरू झालेली आहे. मी उभा राहिलोय. मला निवड तसं नाही, घर बसावा नका नाही माणसाने.
तुम्ही तर बसलेले होता हो.
बरं बरं बरं, बोला ना सरपंच, काय म्हणता तुम्ही?
आम्ही निवडणूकला उभा राहिलोय.
मग तुम्हाला निवडून देऊ का?
मग आम्ही काय करायचं?
आणि निवडून द्या मला.
काय गवारीच्या शेंगा देऊ निवडून, का मेथीची भाजी देऊ, का वालाच्या शेंगा देऊ?
का मेथीची भाजी देऊ का शापूची देऊ
तसं नाही,
मग कसं सरपंच, तुम्ही सरळ सरळ बोला की सरपंच.
का कोथिंबीरची?
मी गावात उभा राहिलो सरपंचला निवडणूकला.
गावात उभं राहिले तुम्ही सर, हा म्हणजे आम्ही तुम्हाला तिथं जाऊन मतदान करायला करायचं का?
हा, बर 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 ताई.
याच्यासाठी आलाय होय तुम्ही? तरीच म्हणलं तुमचा रस्ता कस काय चुकला गरीबाच्या घराकडं.
हो,
सरपंच तुम्ही सरपंच झाल्यावरती काय काय सुविधा करणार आहेत?
काय नाही करणार ते, काय नाही करणार.
सगळ्या रस्ते बिस्ते सगळे नीट करणार, सगळे स्वच्छ
असं होय
एवढ्या प काय ते पाच
करणार.
सरपंच, पण तुम्ही आम्हाला पैसे किती देणार हो?
देऊ आपल्या आपल्या.
आपल्या आपल्यात किती? मला एक लाख रुपये पाहिजे तेव्हा मी तुम्हाला बोलते.
एक लाख.
हा मग
नसताना देणार.
तर डायरेक्ट घराच्या बाहेर जाईल.
देतो आपल्या आपल्या.
आपल्या आपल्या एक लाख रुपये काही तुमच्यासाठी लई नाही तर सरपंच.
आपल्या आपल्या.
तुमचं आमच्या दोघींचं मत म्हणजे किती?
तुम्ही मोठी माणसं.
आमच्या दोघीत एक लाख रुपये द्या की तुम्ही. तुम्हाला तुमच्याकडे तर तसा लई पैसा आहे. तुमची बायको बघा किती हवा करी ती, तर आम्हाला द्या ना एक लाख रुपये.
देऊ, तुम्ही मला मत करा.
मत करा. मताच्या आधी आम्हाला पन्नास हजार रुपये पाहिजे.
मत केल्यावर कोण नाही घेत.
मत मत झालं ना तर आ- तुम्ही आमच्या घरी येऊन आम्हाला पन्नास हजार रुपये द्यायचे. नाही दिले ना घरी येऊन मारीन मग.
मी आमच्या घराशेजारी एक काँग्रेसचा डबा आहे, त्यात ठेवले एक लाख रुपये. तुम्ही तिथून गेल्यावर तिथून घेऊन जा.
सरपंच, तुम्हाला पैसे ठेवायला घर कमी पडायला लागलं काय? बाहेर डब्यात काँग्रेसच्या डब्यात ठेवलं तुम्ही.
ती काँग्रेस उघडाय, काँग्रेसमध्ये दिसत नाही, असं आहे विषय.
असं आहे होय. पण सरपंच तुम्ही काही म्हणा, तुमची बायको लय चावट आहे हो.
हा?
ती काही बोलत असते नुसती.
काय नाही होत असते, कळत नाही तिला.
का बरं ती काय बालिश बिलिश आहेत काय? काय तुमचं लहानपणीच लग्न झालं का काय?
तसं नाही. नाही नाही, तसं नाही हो.
ती लहान असल्यामुळे होते तसं. मग कसं आहे हो?
मी उभं राहिलो, माझ्यासोबत बोला. ती बायकोचं काय काढता तुम्ही?
अहो पण तुम्ही बसलेले.
अहो तुम्ही किती चांगले तर, पण उद्या लोक काय म्हणते, सरपंच हाय बाई चांगला, पण सरपंचाची बायको लय खडूस आहे. काल मी साखर आणायला गेले तर मला म्हणली नाही माझ्याकडे साखर. का तुमच्याकडे साखरेची काही कमी आहे काय हो? मग तुमचा ऊस जातोय ना तिकडं, तुम्हाला साखर फुकटच येते ना, तरी आम्हाला देत नाही तुम्ही.
तिला सांगितलं होतं मी तसं तसं काय करू नको, पण तिने केलं.
अहो एवढीशी वाटी भरच मागितली होती काल, घरी उगं पाहुणे आले म्हणून गेले होते, नाही तर मला काही कुणाची इथं जायची वेळ नाही येत कधी.
मी आता तिला घरी गेल्यावर सांगतो.
काय सांगता?
साखर द्यायला तुम्हाला वाटीभर.
आता काय करायचे साखरेचं? वेळ होती तेव्हा नाही तुम्ही मदत केली आमची. तुम्ही फक्त आम्हाला त्यावेळेस साखर दिली असते ना सरपंच, तर आज आम्ही तुमच्याकडून एक लाख रुपये घेतलेच नसते.
बाबू,
एक वाटी साखरेची किंमत एक लाख.
हम्म.
आणि एका खाड्या एका साखरेच्या खाड्याची
लावा तुम्ही.
एक हजार रुपये. तुमची बायको चांगली नाही हो सरपंच, तुमची बायको चांगली नाही.
नाही तर तुम्हाला मत दिलंच असतं, पण तुमच्या बायकोमुळे तुमचे मत जाणार आहे.
आणि उद्या तुम्ही सरपंच झाले, बाई सरपंचाला तर किती पैसे येतात ना गो.
हा ना, मी पण राहू का काय उभं?
बायको तर काय अगो पटलं बोलायला तुम्हाला महिन्याला दोन रुपये
महिन्याला दोन रुपये देत फक्त.
काय पटलं अहो तुम्हाला?
येतात.
आम्हाला नाही पटलं.
अगं पण सर गाव ह्यो गावाचा सरपंच झाल्यावरती ह्यो काय सुविधा करायचा गो? सगळे पैसे ह्योच घेईन ह्योच घेईन आणि बायको सोनं नाणं करीन आणि आपल्यापाशी येऊन रुबाब दाखवीन.
सुविधा आहेत ग. अगं सुविधा आहेत आहेत, पण कुठे आहेत माहिती का?
काय सुविधा?
सरपंचाच्या घरी.
हा बाई सरपंच तुमच्याकडे लय पैसा आहे, कसं काय तुम्ही काय दुसरीकडे ब्लॅकचं करता का हो?
तुमच्या घरी येऊ काय राहिला आम्ही?
आम्ही दोन नंबर करतो.
अयो आम्हाला पण करा की शामिल.
म्हणूनच.
आम्ही काय हो, आम्हाला पैसेच नसते, घरी मागितलं तरी घरचे देत बी नाहीत.
तुम्ही आमच्या घरी फरची पुसायला तुम्हाला मी
काय पटलं का तुम्हाला?
काय? उठा उठा सरपंच, उठा तुम्ही.
फरची पुसाय नाही म्हणलो मी.
थांब थांब ग, ऐकून घे सरपंचाचं, ऐकलं पाहिजे आपण पण मोठे माणसं आहेत ती.
तुम्ही घरी एकदा चहा प्यायले आमची तर तुम्हाला मी सांगतो काय.
तू चहा प्यायला बायको एका एका घोटाचा चहाचा शब्द काढीन नीट सुखान तो चहा बी पचा पचायचा नाही. जा तुमच्या घरी चहा प्यायला येऊ तेव्हा छातीत असं जळजळ होऊन होऊन जाईल आमच्या.
तसं काय नाही, चहा नाही मी तुम्हाला मी कॉफी पाजतो.
चहाचं काय नाही, साखर नाही देत चहाचं काय ला.
कॉफी कॉफी प्यायला होतो बाया तिथं आम्हाला अशा बोटच मोडीन म्हणून आल्या त्या पुरी.
तुम्हाला नाही आता मी तिला मी तिच्या गावाला लावतो.
हा?
नको नको सरपंच, ती बायकोचं जाऊ द्या, पण बायकोला तेवढं समजून सांगा, नीट राहा नीट वाग. मला आता निवडणूक आली, तुम्ही तुमचं घरातल्या गोष्टी घरात ठेवा, असं बाहेर दुसऱ्यावरती अं, अशी दादागिरी नसती करायची सरपंच, कळालं का?
बरोबर आहे तुमचं पण, करू ताई तुमचं पण म्हणणं पूर्ण.
हा. आणि तुमची आई तुमची आई तर नुसतं म्हणते माझं लेकरू लय गुणाचं, माझं सरपंच हाय आणि माझं ही हाय आणि ती हाय. आणि तिथं गावातल्या एका बायाला मरणाच्या शिव्या दिल्यात, कारण ती तुमच्या घरी पाणी न्यायला आली होती.
तिला आलंच काय दुसरं?
तीच ना तुमच्या आईचं बायकोचं सगळ्यांचं काम होतं का नाही त्या बिचाऱ्या बायाला एक हंडाभर तरी पाणी द्यायला होतं का नाही?
बरोबर आहे.
इथं होतं ना. मग तरी सुद्धा तुमच्या आईनी नाही दिलं, बायकोनी नाही दिलं. तर काय म्हणे मला जर चालू करायचा कंटाळा आलाय तरी लाईट बिल येतं. आता एका हा- एका हंड्याच्या पाण्याला हिला काय एवढं हातभर लाईट बिल येणार आहे का?
तिला म्हणलं होतं आम्ही तू चालू करून ने, पण ती म्हणली मी चिकटन.
चिकट जाशील वर्षी वरती गेली तर गेली. सरपंच तुमच्याकडे एवढे पैसे, तुम्हाला कोणती बी बायको भेटल, कोणी बी तुमच्यासोबत लग्न करायला तयार होईल, एवढं काय तुम्ही तिचं टेन्शन घेता?
ती जाऊ द्या आपण आता, ती जाऊ द्या आता आपला याचा विषय काढून निवड निवडणूकचा.
मग तीच सांगू राहिले सरपंच मी तुम्हाला, तुमच्या घरी ती बाई काल बिचारी पाणी न्यायला आली तर तुमच्या बायकोचं क- बरं ऐकून घ्या तुम्ही, तुमच्या बायकोचं काम होतं का नाही तिला पाणी द्यायचं?
बरोबर आहे तुमचं, तुमचं बरोबर आहे.
आईचं बायकोचं घे बाई बिचारी पाणी नाही तुला, तर ती उन्हातान्हाचं आली पाण्याला, तिला पाणी एक हंडाभर सुद्धा पाणी दिलं नाही त्या बिचारीला.
त्या टायमाला लाईट नव्हती, ती बाई येणार होती म्हणून आम्ही लाईट बंद केली ती.
लाईट नव्हती.
तसं नाही, ती लाईट गेलती.
अयो, तुम्ही तुमच्या तोंडाने बोलले खरं आणि आता ठेवताय झाकून, पटतं का तुम्हाला? हे बघा सरपंच, आता तुम्हाला सांगू का, तुम्ही ना सगळ्यांच्या घरी घरी पाणी लाईट ह्या सुविधा दिल्या पाहिजे.
सांगा
लाईटीची का? कारण माझा फोन बंद झालता, स्विच ऑफ झालता. मी तुमच्या घरी म्हणलं अं, ताई ताई मला एवढा फोन चार्जिंगला लावून द्या ना, तर तुमची बायको काय म्हणली माहिती का?
काय?
म्हणली हा त्यासाठीच आम्ही घर बांधलंय, त्यासाठीच लाईट घेतली तुमच्या फोन चार्जिंगला लावण्यासाठी.
तिला नाही कळत.
मग असं बोलायचं काम आहे का? आज शेजार धर्म आहे, नीटनाटकं राहावा, कसं राहावा हे तुम्ही तुमच्या बायकोला शिकवलं नाही का कधी? आणि तुमच्या आई तर अशी रुबाबात बोलती लाईट नाही, लाईट होती तरी म्हणते लाईट नाही.
शिक लाईटीचा बल होता, ती लाईट गेली असेल. आमची सगळ्या घरात लाईटीची बल येत.
तर तुम्ही काय करायचं, सगळ्यांच्या घरांनी लाईटी पाणी सगळ्या पाण्याची व्यवस्था के- केली पाहिजे सरपंच, कळालं का?
बरोबर आहे तुमचं, करू आपण, पण आपला मुद्दा पहिला काढू.
सरपंच झाल्यावरती तुम्ही नुसता हवा करताय, मी हाय सरपंच, मी हाय सरपंच.
तसं नाही हो, करू आपण सगळं करू.
मग कसं सरपंच?
सरपंच उद्या मला एकदा.
बर, तुम्ही सरपंच झाला सगळं करू म्हणतात काय ग, करीन का ग? तुला काय वाटतं याच्याकडे बघून?
मागच्या पाचकीतच काय नाही केलं, आता काय करून बोंब पाडणार आहे ते?
तेच ना. आणि त्याच्यात ह्याची बायको कशी ग भवानी, काही करूनच देत नाही.
माग मागच्या बाकी
पैसे आले की नुसतं तिच्या जवळच ठेवी ती, गावात काही सुविधाच पुरवत नाही.
अगं जाऊ दे की, पण तुला काय करायची त्याच्या बायकोच?
अगं मला सांग, बायकोनी ह्याला सांगितलं गावासाठी काहीतरी करा, तर ह्याने ऐकायला पाहिजे ना. बायकोच ऐकत असं ना गं की गावासाठी काय करू नका, आपल्याला पैसे ठेवा, आपल्याला होते न हे ते. ह्यो सरपंच आहे ना त्याच भवानीचं ऐकत असन.
अगं ह्यो झालाय बायकोचा बैल, ह्यो झालाय बायकोचा बैल,
तसं नाही हो.
हम्म बघितलं सरपंच.
म्हणूनच ही बघायला हे
मग
सरपंच
एक दिवस
सरपंचला तुम्ही असं म्हणताय बैल?
तुम नाही हो सरपंच, तसं नाही हो सरपंच, तुम्ही आमची देव माणूस आहे हो सरपंच.
तुम्हाला नाही हो, तुम्हाला.
पण आमचं अहो पण आमचं काम आहे, तुम्हाला सल्ले देणार, तुम्हाला सांगणार.
पाया नका पडू, पाया नका पडू. हा सल्ले आता इतके तुमचे सल्ले लय झाले आहेत आता.
मग तुम्ही जाऊ शकता, सल्ले झाले संपले.
तसं नाही हो, मी आलेलो आहे आता.
बरं सरपंच, आमच्या घरातले सगळे तुमच्या बायकोचं त्यांचं आम्हाला काही घेणं देणं नाही हो, पण आमचं म्हणायचं काम आहे, पण आम्ही म्हणतोय आम्हाला काही घेणं देणं नाही.
निवडणूक आली.
फक्त तुम्ही आमच्या घरी ना लाईट पा आमच्या म्हणजे आमच्या नाही, सगळ्या गावातल्या घरी लाईट पाणी व्यवस्थित नीट करून देणं तुमचं काम आहे. आणि फक्त एवढं सांगायचंय की आमच्या घरात सगळे किती माणसं आहेत ग, पुण्याचे, परत ती शिरूचे, हे ते आका काका मामा सगळे आपले पन्नाशी असतात हे का नाही.
बरोबर आहे ताई तुमचं.
सगळ्यांना तुम्ही ना दहा दहा हजार रुपये द्या. म्हणजे आमच्या ज्या घरात जेवढे माणसं एका एकाला तुम्ही दहा दहा हजार रुपये द्या.
एवढं सगळं करीत असले.
ते बी कमीच आहेत हं सरपंच, ते बी दहा कमी तर आम्ही वीस घेतले असते, पण तुमच्या तोंडाकडे बघून म्हणतोय जाऊ द्या सरपंच तरी चांगलं आहे, करीन तरी काहीतरी.
देतो मी तुम्हाला पाच पाच रुपये देतो.
ऐका ना सरपंच, तुम्ही एवढं
पाच पाच रुपये बाई गोळ्या बिस्किट आणून खाऊ का मी पाच पाच रुपयाचं? माझं शिक्षण आहे, हिचं शिक्षण आहे, परत तिचं लग्न आहे पुढं जाऊन, किती किती काम आहेत आम्हाला.
अहो तुम्हाला पाच पाच तुम्हाला पाच पाच रुपयांनी कळत नाही, पाच हजार रुपये.
असं म्हणा किंवा सरपंच थोडक्यात तुम्ही दहा रुपये म्हणजे दहा हजार, पाच रुपये म्हणजे पाच रुपये आणि एक रुपये म्हणजे एक हजार रुपये आहे का नाही ग सरपंच?
त्याची
तुम्ही असं म्हणा
सरपंच म्हटलं
हा
की म्हणजे आम्हाला समजन.
बरोबर आहे तुमचं.
हा
आता तुम्ही मी तुमच्या घरी निवडणूक चालू आहे, आता तुम्ही मत मला कोणाला देता?
तुमचं सरपंच सरपंच हे काय हो बटन कोणतं आहे तुमचं? ते असते ना काहीतरी चहा कॉफी कमळ बिमळ काहीतरी कबशी, काय तुमचं तुमचं काय सरपंच?
बटन बटन कोणतं आहे?
शंकरपाळ्या.
शंकरपाळी. सर तुम्ही दिवाळी खायला नाही बोलावलं पण आम्हाला शंकरपाळ्याला खाऊ वाटलं. सरपंच तुमच्या बायकोला सांगा ना शंकरपाळ्या करायला.
ए इथं साखर दे ना आणि त्याची बायको शंकरपाळ्या करून घालायची का तुला?
आज तुम्हाला देतो मी, आज तुम्हाला मी टिपा टिपा तुम्हाला मी टिपा भरून देतो शंकरपाळ्या, मला फक्त निवडून द्या.
घालीन की भवानी तिला एवढे पन्नास मत आहेत की. हा श ए शंकर
म्हणजे तुम्ही आता पैसे सोडून साखर वाटणार आहे का काय?
तसं नाही हो, आपल्या आपल्या
नाही ग, थांब ना, करू आपण करू. शंकरपाळी का करंजी हो?
शंकरपाळी.
शंकरपाळी, शंकरपाळीला मतदान करायचे सरपंच. ते आमच्या डोक्यात नाही राहणार बरं का हो. तिथे गेला आम्ही करंजीला पण करून, त्यामुळे ना आम्ही जाऊ मतदानाला जाऊ ना त्यावेळेस तुम्ही ना पैसे पैशाचा बंडल ठेवा बंडल, मग आमच्या
तुम्ही तेव्हा तुम्हाला मी शंकरपाळी देतो,
एवढा मोठा.
डोक्यात राहील. हा
तुम्हाला बंडल चांगला देतो.
बंडल चांगला देतो तुम्हाला, तुम्ही फक्त शंकरपाळीला बटन दाबा.
हम्म. शंकरपाळीला खायला कधी देणार तुम्ही शंकरपाळी?
बटन दाबलं आणि मग काय करू?
हा देतो तुम्हाला, उद्याच देतो, पण तुम्ही आधी एकदा शंकरपाळीला मत द्या.
हा आणि सरपंच तेवढं आता मग आम्हाला हे करा की निवडणूक जवळ आली ना, आम्ही तुमचे आमचे पाच पन्नास मध्ये तुम्हाला फिक्स. फक्त तेवढं आमचं खाण्यापिण्याचं बघा ना. आम्हाला आहे ना अं, दोन किलो बिर्याणी बरं का, दोन किलो बिर्याणी पाहिजे बरं का.
शंकरपाळी.
हा बरं.
अं, चिकनची मस्त बिर्याणी, परत अं, स्प्राईटच्या बाटल्याचा बॉक्स पाहिजे बरं का.
हम्म.
आमची आम्हाला पार्टी द्यायची तुम्ही बरं का सरपंच. आणि हरगजीपणा केला, चिंगासपणा केला, घरात येऊन घुसून हानी मत गेलं आणि सगळंच गेलं.
हा मी काय म्हण
बसा बोंबलत मग घरात बायकोचा बैल बसत.
पण
मी काय म्हण मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम तुम्हाला मी चिकन विकन सगळं आणून देतो, पण तुमच्या गावातलं एक कुत्रं कमी होईल.
अरे ओ, कुत्र कमी होईल म्हणजे ग, म्हणजे आम्ही कुत्र्याला मारणार आहेत काय तुम्ही?
कुत्र्याचं मटण आणता का काय तुम्ही?
मग तुम्हाला कोणतं चिकन पाहिजे? चिकन म्हणजे कुत्र्याचं चिकन असतं.
अहो सरपंच, हे नाही, तुम्ही सरपंच व्हायच्या लायकीचे नाही,
बाई काय खरं नाही ग.
बस बस.
अजिबात नाही.
सरपंच, हम्म, तुम्हाला कोणत्या चपलीने हाणू?
कोंबड्याची
पुढारी चपलीने हाणू?
नाही का वडापाव आहे की?
वडापाव खायची तुम्हाला?
नाही, वडापाव लय लागायची.
वडापाव खायची?
वडापाव नको, तुम्हीच खा वडापाव.
नको नको नको, तुम्हीच खा.
फक्त तुम्ही गावातला पैसा खाऊ नका म्हणजे झालं.
तुम्हाला नाही खात. सगळे रस्ते नाले सगळी साफ करतो.
तुम्हाला काय सगळंच कमी पडतं.
खाल्ल्याशिवाय झाल्यात का एवढे?
मोठे मोठे एवढे मोठे बंगले बांधले, एवढ्या मोठ्या गाड्या घेतल्यात, अशी थाटमध्ये चालत्यात. अंगठ्या काय असतात ग यांच्यात. आणि बायको सोड, अगो बायको सोनू असं राणी हार घातला एवढा मोठा, परत अंगठ्या घातल्यात.
बघ ना बघ ना.
तसं काही नाही हो, घालावं लागतं.
अगो बाई, गावात काय असलं ना, ह्याची बायको ती बाई कमी वाटती पण सोन्याने भरलेली वाटती.
काय नाही काय नाही, यांचं कसं आहे माहिती का तुला? दिखाव मालन फसाव धंदा असं केलं यांनी,
अगो बाई, असं एवढं
तुम्ही
बाकी काय
यांचं.
सरपंचला असं मानता का आता?
नाही.
हे बाई जाऊ दे, सरपंचाच्या तोंडाकडे बघून जाऊ दे सरपंच.
म्हणता का?
बरं तुम्ही पैसे
आपल्या आपल्यात करू आपण.
आपल्या आपल्या बरं सरपंच ऐका ना, तुम्ही उद्या निवडून आले, उद्या आता आमच्या मागले काम असं, आम्हाला शिक्षण काम ती लय करावं लागत. उद्या जर समजा हिच्या लग्नाला लई नाही पण अं, वीस एक लाख, फक्त वीस एक लाख रुपये द्या आम्हाला हिच्या लग्नाला हो.
वीस एक लाख कायला, पन्नास लाख देतो ना.
पन्नास पन्नास लाख होय, पन्नास लाख.
चल की मी लगेच करते.
हा हा, उद्या ती लग्न करणार मग सरपंच. पण हा शब्द मोडू नका हो तुम्ही.
कधी देताय?
तुम्हाला टॅम्प पेपर आणू का, सही करून देता का की
हा
धरा धरा.
उद्या मी तुमच्या ह्या लेकराच्या लग्नाला पन्नास लाख रुपये देणार.
देतो, तसं काही नाही, देतो तुम्हाला, देतो मी. अहो तसं नाही म्हणत, हिच्या लग्नाची नाही म्हणत, तिच्या पण आणि तुझ्या पण पन्नास लाख रुपये.
आमच्या दोघींच्या लग्नाला पन्नास पन्नास लाख रुपये.
पण तुमच्या दोघात फक्त पन्नास लाख रुपये.
मज्जाच आहे आता.
तुझं लग्न चांगलं होतं ग.
दोघात दोघात पन्नास लाख रुपये पटलं का? म्हणजे हिची साडीच असेल एक लाखाची, एक लाख गेले त्याच्यात, सोनं घालायचं त्या नवरदेवाला वरून.
मग मग तेच राहिले बस साडे बत्तीस लाख रुपये.
मग त्याचं काय करू?
सरपंच,
आणि जेवण तुमच्यासारखे असे पुढारी लोक येतात, त्यांना फेटेन टोप्यान बिप्या, त्याच्यात काय खर्च आमचा जाणार नाही.
त्यांना काय घालू का कारल्याची भाजी?
हा
हा.
त्यांना आम्ही गुलाबजाम घालणार आहे.
का बेसन वाटून भाकर खाऊ घालू?
पण तुम्ही आधी आपले बोलण्यावर या.
बोलण्यावर येणार हो तुम्ही, गोड बोलून घेताना आमच्याकडून मत करून.
तुम्ही तुम्ही येतं काढा ना येतं मामी बोलणार.
हा इथं
नाही गो, येतो ताई.
येतो ताई आता मीच.
कुठं येता आता? नका येऊ आता, जा.
अहो मी आता येतो.
येतो अगं, येतो म्हणजे जातो त्यांच्या
असं म्हणा
त्या
भाषेत.
की मग असं
हाय का नाही?
त्या ताईला
म्हणा.
बरोबर आहे का नाही सरपंच?
बरोबर कळतंय, त्या ह्या पोरीला कळतच नाही.
बरोबर बोलले ना मी?
हा?
सरपंच जा तुम्ही.
अगो ये, जाऊ दे, भांडू नको बाई सरपंच.
सरपंचला ही पोरगी चावाटिली.
हाय हाय, जा जा घरी मग, बायकोला जाऊन पण असं चावाटी.
मग तुम्ही सरपंचला असं म्हणता का?
हम्म, जा बांगुळा सरपंच कुठला.
अरे तुम्ही त्या सरपंचाला काय म्हणले? तू रडतोय, अरे तू घर जाऊन रडतोय, बायको ढसा ढसा रडतोय तू. अरे शोप शोपत रडतोय.
कुठं काय?
कुठं काय म्हणलो का आपण त्याला?
काहीच नाही.
आम्ही फक्त म्हणलो दादा की ना तुम्ही लय चांगले तो सरपंच, आणि ह्याच्यात काय रडण्याचं? हा, आनंदाचे अश्रू, आनंदाचे अश्रू असते.
अहो, आनंदाचे अश्रू असतील.
बरोबर. अरे दादा, त्या सरपंचाचं काय नको ऐकू, आम्ही फक्त म्हणलो तुम्ही लय चांगले सरपंच.